नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती तुझ्या दर्शनाला. तुळसीहार बुक्का तुला वाहिला, तुळसीहार बुक्का तुला वाहिला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुझा दरबार. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुझा दरबार. कठेवरी हात तुम्ही ठेविला, कटेवरी हात तुम्ही ठेविला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. पतित पावन रुक्मिणीवरा, श्याम सुंदर निर्विकारा. पतित पावन रुक्मिणीवरा, श्याम सुंदर निर्विकारा. नामा म्हणे प्रभू.
भक्तवत्सला, नामा म्हणे प्रभू भक्तवत्सला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला.